नमस्कार, आज आपण बनवत आहोत कुळीथच्या पिठाची जिलेबी म्हणजे शेंगुळे. तर आपण घेत आहोत लसूण आणि जिरे घेतोय. त्यामध्ये आपल्याला जितके हवे तितके जिरे टाका, खूप छान चव लागते जिऱ्यांची. आणि लाल मिरच्या वापरायच्या आपल्याला यामध्ये, लाल मिरच्या घेतलेल्या आहे. त्याचप्रमाणे आता आपण हे ग्राइंड करून घेऊ मिक्सरमध्ये. आणि कोथिंबीर टाकायला विसरू नका, मी सांगायचं विसरले. हे बघा, हे असं ग्राइंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करू. हां, आणि पाणी ॲड केल्यानंतर एक गरका देऊ. त्यानंतर परातीमध्ये मी एक वाटी कुळीथचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं गव्हाचं पीठ. आता चवीप्रमाणे मीठ वापरते मी यामध्ये, तुम्ही तुमच्यानुसार टाका. आणि जी पेस्ट केलेली ती टाकूया. हे टाकून घेतल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घेऊ आपण. आणि पीठ हे घट्ट मळायचं आहे, कारण की जे शेंगुळे ते असं नको व्हायला. हे बघा, पहिल्यांदा हे सर्व एकजीव करा आणि खूप थोडं थोडं पाणी टाकून मळा. लगेच एकसोबत जास्त पाणी वापरू नका, म्हणजे पीठ हे घट्ट झालं पाहिजे. हे असं. आता याला मी चांगलं तेल लावून मळून घेतलं आहे थोडंसं, पण घट्टच ठेवलेलं आहे. असं आसट वगैरे पोळ्यांना करतो तसं नाही, नरम पीठ नाही तर घट्ट पीठ. आता आपण शेंगुळे तयार करायला घेऊ. त्यासाठी मी पळपाट घेतलेला आहे आणि एक छोटासा गोळा घेतलेला आहे. ह्या प्रकारे आता आपण शेंगुळे करून घेऊ. हे बघा कशा प्रकारे शेंगुळे झालेले. अशाच प्रकारे सर्व मी या तयार करून घेते शेंगुळे. बघतच असाल तुम्ही, खूप सोपी प्रोसेस आहे आणि हिवाळ्यामध्ये सर्वात जास्त खाल्ले जा म्हणजे खाल्ले जाणारे नाही तर हेल्दी असणारे मुळात. हे बघा, आपले सर्व शेंगुळे तयार झालेले इथे. आता मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये मी तेल टाकलेले आहे. तुम्हा तुमची जितकी शेंगुळ्याची क्वांटिटी त्यानुसार तुम्ही तेल ॲड करा. माझे जरा जास्त असल्यामुळे मी टाकते. आणि कोथिंबीर टाकली फोडणीला आणि थोडेसे त्यामध्ये आता जिरे टाकू आपण. हे बघा, जिरे गेले. एवढंच फोडणीला टाकायचं, बाकी काही नाही. हे मस्त हलवून घेऊया आपण. मग यामध्ये आपण पाणी ॲड करूया. मस्त फोडणी झाले. हे बघा, पाणी ॲड केले. आता पाणी आपल्यानुसार टाका. थोडंसं पाण्यामध्ये मीठ टाका. आपण शेंगुळ्यामध्ये मीठ टाकलेलंच आहे, पण पाण्यामध्ये थोडंसं टाका, जास्त नका टाकू. त्यानंतर आपल्या पाण्याला उकळी आली. जेव्हा उकळी येते तेव्हा हे शेंगुळे त्यामध्ये ॲड केले जातात. हे बघा, ज्या प्रकारे मी ॲड केले.
शेंगुळे सर्व शेंगुळे त्यामध्ये ॲड करून घेऊ. झाले ॲड, हलवून घेऊया. नंतर आपण जेवढे शेंगुळे केले आणि त्यातून थोडंसं पीठ साईडला ठेवले, ते पीठ आपण अशा प्रकारे त्याचं एक आहे ना पेस्ट तयार करून घेऊ. हे असं करून म्हणजे जे घट्टपणा येण्यासाठी आपण हे करतोय. आणि ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, लक्षात ठेवा. सर्व पिठाचे शेंगुळे तयार करून घेऊ नका, थोडंसं पीठ ठेवा, जेणेकरून आपली आपण ही पेस्ट पाण्यामध्ये टाकल्यानंतर हे घट्टपणा येईल. बघताच तुम्ही बघा आधी कसे दिसत होता आणि आत्ता डिफरन्स तुम्हाला साफ साफ दिसू राहिला. ही आणि मेन म्हणजे हा जो रस्सा आहे ना तो सर्वात मस्त लागतो शेंगुळ्यांचा, सर्वात भारी म्हणजे शेंगुळ्यांचा रस्सा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा वाफ निघती त्याची गरम गरम. आपले शेंगुळे तयार झालेले. हे बघा किती छान कलर वगैरे आलेला आहे. लाल मिरची टाकल्यानंतर त्याचा असा कलर आलेला आहे. आणि हे मी खायला घेतलेले शेंगुळे.